आता हे बघू शकता, आपलं मेगा स्वीट आहे आणि तुरे लागायला लागलेले आहेत आपल्या मेगा स्वीटला. तर कसं होतंय की आता आपण काही लोकांना माहीत असतं, जिथे ही लावली जातं ना मेगा स्वीट, तिथं माहीत असतं की हे मेगा स्वीट वगैरे आहे. पण आमच्या भागाकडे असं खास करून कोणी काळजी करून म्हणजे गुरांसाठी वगैरे असा कोणी चारा वगैरे केला नाही आणि आताही कोण करत नाही एवढं. त्यामुळे हा जो चारा केला आहे तो आम्हीच केलेला आहे. आणि असं होतं आहे की हा जो आपला चारा आहे मेगा स्वीट वगैरे, ते काही लोकांना, इथल्या भागातल्या लोकांना असं वाटतंय की ही आम्ही ज्वारी केलेली आहे. त्यामुळे आता हे जे ज्वारीचे तुरे आहेत ते आता इथली लोकं बोलतात की तुमची ज्वारी पोसायला लागले, ती कधी काढायला येणार, असा सर्व प्रश्न आम्हाला विचारत असतात. पण त्यांना कुठे माहिती आहे की हे मेगा स्वीट आहे आणि सांगितल्यावर पण काही पटत नाही, ती बोलतात ज्वारीच आहे म्हणून ठीक आहे बोलायचं. आणि एक आहे ज्वारीचा, म्हणजे आता आपला मक्याचा एवढा अभ्यास नाही, पण ज्वारीचा थोडाफार अभ्यास आहे की आपले जी ही पानं आहेत, आता ही पानं, हे दांडकं वगैरे जे आहेत, ज्वारीत जेवढं म्हणजे दाण्यामध्ये जसं प्रोटीन आहे ना, तसंच ह्या पानांमध्ये आणि ह्या दांडकांमध्ये पण प्रोटीन आहे. त्यामुळे ह्याचा पूर्ण पान, दांडकी आणि दाणासुद्धा हे सर्व प्रोटीनयुक्त आहे. म्हणून ज्वारी वर्गीय हा जो पीक आहे तो आपल्या मेंढरांसाठी वगैरे किंवा जनावरांसाठी सगळ्यात चांगला आहे चारा. आता आपले हे जे कणसे वगैरे लागली आहेत, काही लोक बघा ठिकाणी, काही ठिकाणी असं बोलतायत लोक की मधमाशा ह्या गायब झालेल्या आहेत, कोणाला मधमाशा वगैरे दिसत नाही. तर आता जो आपला आहे तुरे वगैरे आलेले आहेत. आता आमच्या भागाकडे इकडे म्हणजे बघायला गेलात तर कसं आहे, मधमाशा वगैरे आहेत, पण आता ही तुरे आहेत ना, ह्या तुऱ्या, आता आमचा भाग जो आहे तो थंड आहे, त्यामुळे इकडच्या भागाकडे जास्त करून स्ट्रॉबेरी हा पीक घेतला जातो आणि स्ट्रॉबेरी जास्त प्रमाणात रासायनिक फवारण्या आहेत. म्हणजे ते रासायनिक फवारण्या जास्त आहेत ना, तिथं मात्र मधमाशा ह्या अगदीच नाहीशा झालेल्या आहेत किंवा क्वचित कुठेतरी मधमाशा असतील. पण आता आमच्या हा भागाकडे आहे तो जास्त करून इथे म्हणजे इथे आमच्या गावाकडे वगैरे स्ट्रॉबेरी वगैरे सहसा नाही आहे. त्यामुळे काय होतंय की आता हा जो कणीस वगैरे आहे ह्याच्यावर पण आपण फवारणी ही लहान असताना घेतलेली एक कीटकनाशकची आणि त्याच्यावर कुठलीच फवारणी घेतलेली नाही आहे. त्यामुळे हे जे कणसं आहेत, सकाळचं बघायला गेलात ना, त्या प्रत्येक कणसावर मधमाशा अशा म्हणजे एकदम थव्यासारख्या अशा बसलेल्या असतात आणि त्यांचा म्हणजे जो काही कार्य आहे, तो जे काही काम आहे त्यांचं, ते ते करत असतात. काय करत असतात ते, त्यांची प्रक्रिया काय आहे ते आपल्याला माहीत नाही आहे. पण एक एवढं गोष्ट माहिती आहे की जेव्हा ह्या तुऱ्यांवर जेव्हा मधमाशा बसतात त्यावेळेला मात्र दाणा हा खूप चांगल्या प्रकारे भरतो आणि दाणा खूप चांगल्या प्रकारे आता ह्याच्यावर समजा भरला तर आपला हा जो चारा आहे सगळ्यात चांगला प्रोटीनयुक्त चारा होणार आहे.
आता हा आपला मका मागे पण मी दाखवलेला हा मका आपला. तर कसं होतंय, जर जेव्हा जेव्हा आपण 8 दिवसानं 4 दिवसानं असं बघत जातोय त्यावेळेला काय होतंय, हा थोडा उंच उंच होतोय असं कळतंय. आणि आता पहिला मी दाखवलेलं तेव्हा माझ्या लेवलला होता, आता बघू शकता माझ्या हायटीच्या वर पण गेलेले आहेत. तर आता हा 1.5 महिन्याचा आपला झालेला आहे मक्का. आणि एक कळलं मात्र कसं होतंय की जो मी पहिला मक्का लावलेला होता त्यावेळेला दाट लावलेला आणि त्याच्यामुळे काय झालं, जी स्टिक आहेत ना मक्याची ती मात्र बारीक होतात. आणि आता हा जो अंतर ठेवून लावलेला आहे टोकन यंत्रानं, तर बघू शकता ह्याची स्टिक मात्र खूप जाड झालेली आहेत. आणि ह्या स्टिकचं मला नाही काय प्रॉब्लेम येणार, कारण की आता थोड्या दिवसांनी ह्याला तुरे वगैरे येतील आणि तुरे आले की कणीस वगैरे लागणारच. मग त्यावेळेला आपल्याला तुम्हाला दाखवेन हे स्टिक जे आहे ते आणि किती वाढतायत वगैरे. आणि ह्या स्टिकचं काही प्रॉब्लेम नाही येणार, जे आपल्याकडे कुट्टी आहे त्याच्यामध्ये मात्र ह्याचं काही शिल्लक राहणार नाही या स्टिकचा. आणि एक आहे की ह्याचा जेव्हा मी मुरघास करेन तेव्हा दाखवेनच ह्या स्टिकचा चारा वगैरे कसा पडतोय आणि बारीक वगैरे कसं होतंय. तर एक आयडिया आहे की पहिल्या मक्यात आणि ह्या मक्यात खूप फरक आहे जर अंतर ठेवलं तर. आणि अंतर ठेवल्याच्या नंतर ह्याची स्टिक जाड होतात आणि स्टिक जाड असेल ना तर मात्र ह्याचा चाराही जास्त प्रमाणात पडणार. आता मक्का वगैरे वाढायला वगैरे स्टिक वगैरे ठीक आहे, पण आता कसं होतंय की ह्या ज्या पातींमध्ये हे नाही, प्रोटीन वगैरे नाही, तर आपला चांगला क्वालिटीचा चारा बघायला गेला तर ह्याला जे कणीस लागणार आहे त्याच्यावर आहे. माझ्या निमित्त म्हणजे माझ्या ह्याच्यानं 2-2 कणीस लागलं तरी हा चारा खूप चांगल्या क्वालिटीचा बनणार आहे आणि जास्त लागले तर खूपच चांगला आहे. पण कारण की पहिला जो आमचा मक्का लावलेला होता त्याला चांगल्या प्रकारे कणीस लागलेले होते. मग आता ह्याचं कसं होईल ते अजून मी दाखवेनच तुम्हाला कुठल्या प्रकारे कशा प्रकारे ह्याला कणीस लागतायत वगैरे. आणि कणीस लागल्याच्या नंतर मग नाही नाही बोलला तरी दाणा वगैरे जर समजा भरायला गेलं तर 80 ते 90 दिवस लागतात. आता मागच्या टायमाला जो आमचा मक्का होता त्याला 70 ते 80 दिवसातच दाणा वगैरे चांगल्या प्रकारे भरला, त्यामुळे त्याचा मुरघास वगैरे करता आला. तर आता ह्याचा बघू की कसं होतंय की दाणे वगैरे किती दिवसात भरतायत, कारण की कणीस जेव्हा लागतो आणि दाणे वगैरे भरतात त्यावेळेलाच हा मुरघास वगैरे करायला चांगला येतो आणि चांगला म्हणजे क्वालिटीचा चारा हा बनतो, कारण की त्या कणसामध्येच सर्व प्रोटीन वगैरे आहे. काही लोकांकडे बघा आता हा कडबा रचलेला आहे, म्हणजे कधी इकडचे म्हणजे उलटे पालटे असे रचलेले आहेत कडबा. तर काही लोकांच्या ठिकाणी बघा जिथे पाऊस कमी असतो खालच्या भागाकडे, तिकडे पाऊस कमी असल्यामुळे असा जरी कडबा रचून ठेवला वर्षभर तरी त्याला काय होत नाही, कारण की तिकडे जो तिथला वातावरण आहे तो उबदार वातावरण असतो, तिकडे पाऊस कमी पडतो आणि त्यामुळे ह्या कडब्याला काही प्रॉब्लेम येत नाही. आमच्या इथे काय होतंय की पाऊस पण जास्त असतो, त्याच्यासोबत गारवा आणि थंडी, धुके हे सर्व असल्यामुळे काय होतंय की ह्याला असं मोचर पकडतो आणि मोर्चर पकडल्यामुळे काय होतंय अगदी म्हणजे ते खराब होतं. मग तुम्ही कुठल्याही प्रकारे त्याला ढाका. तरी पण आता गेल्या वर्षी असाच गडबड झाली की असं वाटलं की आता टाकून ठेवावं तालपत्र्या वगैरे टाकून, आणि तसंच केलेलं आहे की नंतरच्याला कामाला येईल, पण त्याचा मात्र काहीही उपयोग झाला नाही, तो पूर्ण खराब झाला आहे. त्यामुळे आपण आता हा सध्याच्या टायमाला रचलेला आहे की खाली ठेवू नाही शकत, वाळवी लागते त्याला, त्यामुळे असा रचून त्याला आपण कुटी ही सुरू ठेवलेली आहे. आपण आता हा जो पाण्यावरचा कडबा आणलेला आहे तो हा कडबा आहे, असा रचून ठेवलेला आहे, कारण की आपल्याला पाऊस वगैरे आलं तर ढाकायला वगैरे. आणि हा आपण बारीक केलेली आहे, बारीक म्हणजे थोडीशी जाडसर केलेली आहे. तर कसं होतंय आता जर डायरेक्ट कुटी, हा पाण्यावरचा कडबा असल्याने जाड पण आहे आणि डायरेक्ट कुटी करायचं बोललं आपण पावडर वगैरे तर, आणि हे आपण जाडी कुट्टी करून ठेवतोय. आता ही अशी जाडी जाडी कुट्टी करून आपण ठेवतोय. तर आता काय होतंय की डायरेक्ट जर आपण कुट्टी बारीक पावडर करतो, तो जर तसं करायला गेलं तर मात्र जो लवकर होणारा काम आहे तो स्लो गतीने होतोय. कारण की जर असं करायला गेलं डायरेक्ट तर ती जाड पण असल्याने आपली मोटर पण म्हणजे गरम होते, जास्त लोड येतो त्याच्यावर. आणि जो म्हणजे अर्ध्या तासाचं काम आहे, अर्ध्या एक तासाचं, तिथे 1.5-2 तास जातात त्याला बारीक करायला. मग मोटर गरम होते आणि मोटर गरम झाल्यावर मग प्रॉब्लेम येतो. मग ह्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, तर आता हा जो कागद आहे, हा खालचा कागद आहे, हा आपल्याला शेततळ्याचा कागद आहे. आणि हा शेततळ्याचा कागद मात्र काय होतंय की उन्हामध्ये लवकर तापतंय आणि लवकर तापल्यामुळे आता हा जो आम्ही सकाळचा आणि संध्याकाळचा नाही नाही बोलला तरी 10-15 10-15 पेंड्या जाडी कुट्टी करतोय आणि ती कुट्टी करून आम्ही उन्हात असं सुकत घालतोय आणि सुकवून मग असं एक दिवसात सुकतो, कारण की हा जो कागद आहे तो जास्त प्रमाणात तापतो, त्यामुळे हा एका दिवसात सुकून जातो. आणि हा एका दिवसात सुकल्याच्या नंतर असा पसरवल्यावर संध्याकाळची ह्याची पावडर करतो आणि मग मात्र पावडर खूप चांगल्या प्रकारे होते. मग आपण कसं होतंय की डायरेक्ट करायला गेलं तर आपल्याला त्रास होतोय, म्हणून हे सर्व तामझाम आहे. पण एक आहे, हे सर्व तामझाम करते वेळी आता आपल्याला त्रास होतोयच, पण हा आपण कडबा जेव्हा आता हाचा डायरेक्ट रचतो त्यावेळेला जागा खूप लागते. पण अशी जर समजा हे थोडंसं त्रास सहन करून आपण हे जी पावडर वगैरे करून स्टोरेज केलेला तर ह्याला जागा पण कमी लागते आणि खूप चांगल्या प्रकारे आपण बॅगमध्ये, मुरघासाची जी बॅग असते त्याच्यात खूप चांगल्या प्रकारे आपण स्टोरेज करू शकतो.